नमस्ते, खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनल आपला सरचे स्वागत आहे. आज अ, बरेच दिवसात आलो, मग पंधरा दिवस पुण्याला होतो. कुक्कुटपालन हे कोंबड्या काय बघता आलं नाही त्यांना. आज अ, झाले भेट. हे देखाय असं कोंबडं झालं, तलगी आहेत आठ अ, कोंबडा आणि तलगी मिळून आहेत. इकडे एक उरपाट पिशी आहे, ते पहा अंगावर केसच नाही राहिली. ही जुनी एकच कोंबडी आहे ना, अजून दुसरी एक आहे पिल्लांची. इकडे एक उरपाट अ, पिसांची कोंबडी आहे, तलक झाली, आता कोंबडी होईल. आणि इकडं एक कोंबडी आणि सहाच पिल्ला आहेत. या देखा इथं आता आहेत याच्यामध्ये जाळीत आहे, जाळीत ह्या बारीक सहा पिल्ला आहेत. ही कोंबडी हिंडते. य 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 या देखा हे पिल्ला, ही कोंबडी. ती हिंडते पायवर करून. आता इथं उंदीर येतं, त्याच्यामुळं आम्ही अशा प्रकारे खुराड्यातच पण असा जाळीचा एक हे बनवलेला आहे, पिंजरा बनवला आहे. ते पिंजऱ्यामध्ये एक पिल्ला ठेवला लहान, ते उंदरा खातात पिल्ला, त्याच्यामुळे अशी आयडिया केलेली आहे. पाणी घातलं त्यानं, दाणं घातलं. ह्या एक याकूच वाचला आहे सोळा पिलामधून. सोळा पिल्ला होता, त्याच्यातून याकूच वाचला. देवीचा रोग झाला होता त्यांना, तर काय वाचवता आलं नाही. पावसा पाण्याचं थोडं दुर्लक्ष झाला. आणि त्याच्या आधीच ह्या मोठाली पिल्लं झाले. ह्या या वाचल्या, ह्या होती काहीतरी चौदा का पंधरा, त्याच्यातनं आता आठच वाचल्या. एक तिथं मुंगसानं पकडला, एक देवीचा रोग होऊन मेला, एक कोंबड्यानं टोचून मारला. अशा प्रकारे बरीचशी नुकसान झाली. आणि पहिले ज्या आठ कोंबड्या होत्या त्या आठ कोंबड्या आखाड्यामध्ये लोक गेली घेऊन कापायला, त्यामुळं आता कमीच कोंबड्या आहेत. अशा प्रकारे आता ह्या मोठा शेत क्षेत्र होता, ते तिकडं शेवटपर्यंत जाळे आहे, पण म्हणून कमी कोंबडी, त्याच्यामुळं आता एवढी जागा का, त्यासाठी मग ह्या एवढी जागा ठेवली आहे. हे देखा. आणि इकडं मग काही माल केला आहे, कारळ्या सांगता का लोका, आपल्या खुरासनी सांगता. ह्या देखा आता फुला होईल. या आंब्याची झाडं आहे मध्ये मध्ये, हे कडनं नारळाची झाडं लावली आहे. पलीकडे एक मोठी बाबळ आहे, वरती सूर्यफुलाचं रान केलं आहे, मटकी केली आहे. हे आमचा राजापुरी मोठा आंबा, एक किलोचा आंबा, एक किलो साठ ग्रॅम होता वजन एक आंबा. असं बरंच आंबं या ठिकाणी आलं आलं तर.
जवळजवळ कैरीसाठी विकला तर सात हजार रुपयाला एकशे सव्वीस किलोचं. खायला जवळजवळ शंभर एक किलो वाचलं तर शंभर सव्वाशे किलो चांगलीच फळं आहेत. अशा प्रकारची ह्या माझ्या दोन आंबा आहेत, तिकडे एक आहे, हा इकडे एक आहे. आणि हे आता पुढच्या वर्षी यांना फळा लागतील ते घरापर्यंत आंबा आंबा आहेत. आणि कडना नारळ आहे. आता ते नारळाला सहा वर्षांना नारळ येतील. हे देखा, हे असणारी झाडं झाली. या देखा, अशा प्रकारे या नारळाची झाडं आहेत. ह्या आमचा कोंबडीचा खुराडा आहे. इकडे एक पिंजरा बनवला आहे कोंबड्यासाठी, कोंबड्या तिच्यात बांधून घालायचो आम्ही. असा पलीकडे शेवग्याचं झाड आहे, शेजारी रानकेळी आहे काला. यूट्यूब चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.